T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या डेंगळे पूल येथील जिल्हा मध्यवर्ती कार्यालयावरचे पक्षाचे नाव आणि घड्याळ हे चिन्ह बुधवारी सात तारखेला सायंकाळी काढून टाकण्यात आले. शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी स्वतःच्या उपस्थितीत ही कृती करून घेतली. यावेळी नाव आणि चिन्ह काढताना प्रशांत जगताप यांना अश्रू अनावर झाले. ही कृती घडत असताना ते भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. छातीतून हृदय काढून बाजूला करावं अशी भावना आहे. चोवीस वर्ष आठ महिने जे चिन्ह घेऊन लढलो ते चिन्ह काढून टाकताना यातना होतात, पण या शतकातील एका महान लोकनेत्याच्या कठीण काळात मी कार्यकर्ता म्हणून सोबत आहे याचं कायम समाधान राहील, असं ते म्हणाले आहेत. तत्पूर्वी झालेल्या पक्ष कार्यकर्त्यांच्या बैठकीत बंडखोरांना धडा शिकवू असा निर्धार व्यक्त करण्यात आला. या कार्यालयाचे उद्घाटन अजित पवार यांच्या हस्ते झाले होते. त्याची कोनशिलाही काढून टाकण्यात आली. जगताप यांच्यासह पक्षाचे प्रदेश प्रवक्ते अंकुश काकडे, माजी आमदार जयदेव गायकवाड, माजी नगरसेवक रवींद्र माळवतकर, श्रीकांत पाटील, मनाली भिलारे आणि पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या आदी उपस्थित होते. निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या दबावाला बळी पडल्यामुळेच असा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना कोणी केली, कधी केली, पक्ष कसा वाढवला आणि त्यासाठी किती परिश्रम घेतले, आजारपण असतानाही पक्षाची कशी काळजी घेतली, या सर्व गोष्टींची संपूर्ण देशाला माहिती आहे, असे जगताप यांनी सांगितले. बंडखोरांनी काय केले हेही राज्यातील जनतेला चांगलेच माहिती आहे. त्यामुळे तीच जनता आता त्यांना मतपेटीतून धडा शिकवेल, असे ते म्हणाले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.